जय आदिवासी मित्रांनो, मी Satish Pathave. तर मित्रांनो, आपले चॅनलवर परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्या बरोबर दोन यूट्यूबर, तर आपले जे यूट्यूबर अमोल आवाली आणि भाऊ आवाली, दोघ जण. तर मित्रांनो, त्यांना पण चांगला सपोर्ट करा आपलेच समाजाचा, आणि त्यांचं पण व्हिडिओ एकदम जबरदस्त हा. तर त्यांना पण चांगला जसा आम्हाला सपोर्ट करता मला म्हणजे असे भरपूर यूट्यूबर आपला काय जण मागा पडता, तर सपोर्ट करा, कारण की हे न कटाळणार, त्याच्यामुळं चांगल्यापैकी सपोर्ट झाला पाहिजे.
नवीन चॅनल आहे आमचं.
नवीन चॅनल आहे त्यांचा.
सपोर्ट करा.
त्याच्यामुळं चांगला सपोर्ट करा दोघांना पण.
माझी गावची जीवनशैली, तर हा मित्राचे शेतकरी जीवन.
हा, शेतकरी आपले हे मित्र आहे ना, हे पोलीस मध्ये कामाला, तर ते स्पेशल आज आपल्याला भेटायसाठी आपले गावाला आले इथं, तर त्यांचं मनापासून आभार.
भेटायला आलोय.
<laughs> आवडे लांबून म्हणजे इगतपुरीवरून इथं आल्या भेटायला अकोल्याला, तर त्यांना पण चांगला सपोर्ट करा. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलची लिंक आहे ना मग डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे. त्यांच्या चॅनल नाव आहे गावची जीवनशैली आणि शेतकरी जीवन. तर हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते दाबा, म्हणजे त्यांनी जो व्हिडिओ टाकलाय तो तुम्हाला तुमचे लगेच नोटिफिकेशन भेटून. मित्रांनो, आता आपण जे आपले यूट्यूबर अमोल आवले, तर त्यांना विचारू बुवा त्यांचे चॅनलवर कसलं व्हिडिओ बा, कशाबद्दल व्हिडिओ राहतो?
माझ्या चॅनलचं नाव आहे गावची जीवनशैली. तर मी गावातले लोक आहे ना, ते कसे जीवन जगता, काय शिकार करता, शेती वगैरे करता, किंवा जुन्या माणसांनी कसे दिवस काढले, त्यांचे दिवस चांगले होते का, बरे होते का, यांची माहिती देतो. गावातली सगळी माहिती देतो. गावातले काम काय करता, आजूबाजूचा निसर्ग, शेती किंवा जुने माणसं, शक्यतो जुने माणसाचे व्हिडिओ जास्त करून माझ्या चॅनलवर भेटतील, कारण का जुने माणसं एकदम चांगले स्वभावाचे आणि मस्त होते. त्यामुळं आपलं गावही आवडतं आणि चॅनलचं नाव पण गावची जीवनशैली आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला भेट द्या. गावचे सगळे जुनेपासून ते आतापर्यंत सगळे माहिती मिळेल लोकांची, महिलांची, गावची शेतीवाडी, शिकार वगैरे, खेकडी, मासे असेल काय ते सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर सपोर्ट करा. आणि हा मित्र आहे आपला भाऊ आले, त्याचं शेतकरी जीवन आहे, तर तो त्याची माहिती सांगेल.
तर माझा शेतकरी जीवन चॅनल आहे म्हणून, तर शेतकरी दररोज शेतात काय कामधंदा करतो, कसा उन्हातान्हात कसा कामधंदा करतो, कसं काय दैनंदिन दिवस कसे रोज त्याची घडामोडी राहते, हे मी चॅनलमध्ये दाखवतो. शेतकऱ्याच्या रोजच्या काय बुवा घडामोडी चालू राहते.
तर मित्रांनो, असं म्हणजे आपल्याला आपली संस्कृती कशी आणि आपला शेतीचा जीवन कसं राहतं हे आपले जे दोघांचं मित्र यांच्यामधून आपल्याला माहिती भेटणार आहे.
हा, दोन्ही चॅनल.
त्याच्यामुळं थोडक्यात आता हे धकाधकीचे एकदम फास्ट जीवनामध्ये बरेच जणांना बुवा शेतकरी कसा जगतो,
हा, जीवन कसं जगतो.
किंवा गावची
हा
हे पण माहीत होणं गरजेचं आहे.
जीवनशैली कशी आहे.
हा.
तर ते आपले मित्र आहेत, त्यांचे चॅनल तो देखायला भेटेल आणि आपले हे मित्र आहे, यांचं पण चॅनल तुम्हाला भेटेल. आणि आपली संस्कृती कशी आहे, आपले जे थोडक्यात पारंपरिक पद्धती कशा, म्हणजे हे आपले थोडक्यात लुप्त होत चालल्या, तर ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपले दोन्ही यूट्यूबरांचे चॅनल देखायला भेटतील.
हा. हम्म.
तर आपले यूट्यूब चॅनल जसं थोडक्यात आपण शिकार करणे कसा, तर आपली पारंपरिक पद्धती आदिवासी जीवन कसा हे देखायला भेटत, तसंच त्यांचे पण चॅनल देखायला भेटणार आहे. तर त्यांचं पण चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि ज्या बेल आयकॉन राहतं त्या दाबा, म्हणजे व्हिडिओ टाकला का त्याची नोटिफिकेशन लगेच पडेल.
मित्रांनो, माझे चॅनल आहे ना, त्याच्यावर जुने माणसाची जी परंपरा संस्कृती आहे ना, ते टिकवण्यासाठी किंवा पुढच्या पिढीला माहिती होण्यासाठी ना ते गावचे जीवनशैली चॅनल आहे, त्यामुळे ते गावातले ना व्हिडिओ दाखवतो. तर जुन्या लोकांची संस्कृती कशी होती आणि आता कशी होत चालली, ती जुनी पिढी होती किंवा जुनी संस्कृती होती ना, ही एकदम भारी होती, त्यामुळं ती बुडत चालली, लुप्त होत चालले.
डुबत चालले.
तर ते सांभाळण्याचं आपलंच काम आहे. तर आपण ती सांभाळायची, त्याचे व्हिडिओ काढायचे, ते जपून ठेवायचे, बाकीच्यांना पण दाखवायचं काम चालू आहे.
हम्म.
आणि ते काम करून आणि ती संस्कृती किंवा ती जे पिढी आहे ना, ते सांभाळायचं काम आपल्या चॅनलकडून चालू आहे सध्या. त्यामुळं चॅनलचे व्हिडिओ पहा, जुनी संस्कृती कशी होती ती जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो, आपले जे मित्र आहेत त्यांचे गावाची जीवनशैली जो चॅनल आहे तर एकदम भारी संस्कृती वगैरे दाखवणार. त्याच्यामुळं आता आपण त्याला आपल्याकडे जे आदिवासी घड्याळ आहे ते अजून त्यांना माहीत आहे का नाही माहीत नाही मला.
नाही, माहित आहे ना.
तर ते आपण आपल्या घड्याळ आहे त्यांना आपण आता भेट मारून देणार आहे.
घड्याळ म्हणून जे आदिवासी,
नाही गाव आदिवासी गडी.
हा आदिवासी घड्याळ आत्ता दिसत खरं.
तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या. जय आदिवासी, जय जवान.
जय आदिवासी.
जय आदिवासी.